तुम्ही सुद्धा वार न पाळता कोणत्याही दिवशी केस धुवत असाल तर सावधान, कारण आपल्या दैनंदिन जीवनातील अनेक गोष्टींचा संबंध हा ज्योतिषशास्त्र आणि ग्रहदशांशी असतो. म्हणूनच केस धुण्याची क्रिया ही केवळ शारीरिक स्वच्छतेपुरतीच मर्यादित नाही, तर ती आपल्या ऊर्जा प्रणालीवरही परिणाम करते. म्हणूनच केस धुण्यासाठी योग्य दिवस निवडणं आपल्या ग्रहमानाला अनुकूल ऊर्जा आकर्षित करण्यासाठी महत्त्वाचं ठरतं. त्यासाठी सोमवारच्या दिवशी केस धुणं अत्यंत शुभ मानलं जातं. या दिवशी केस धुतल्यानं घरात शांती, सकारात्मक ऊर्जा आणि शुद्धता येते. मंगळवारी केस धुणं टाळावं. या दिवशी केस धुतल्यानं घरात अशांतता, खर्च वाढणं, राग वाढणं आणि ऊर्जेचा समतोल बिघडणं अशा समस्या येऊ शकतात. बुधवारी केस धुतल्यानं मन शांत राहतं, विचार स्पष्ट होतात आणि जीवनात संतुलन येतं. गुरुवारी केस धुणं टाळावं. असं केल्यानं गुरुग्रहाचा आशीर्वाद कमी होतो, ज्यामुळे धर्म, धन आणि वैवाहिक जीवनावर नकारात्मक परिणाम होऊ शकतो. शुक्रवारी केस धुणं अत्यंत शुभ आणि फलदायी मानले जातं. यामुळे देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळतो. शिवाय जीवनात सौंदर्य, चमक आणि हार्मोनियस ऊर्जा येते. शनिवारी केस धुणं टाळावं. शनिवारी केस धुतल्यानं जीवनात विलंब, अस्थिरता आणि अनिश्चितता येऊ शकते. रविवारी केस धुणं हे निषिद्ध नाही, पण त्याला जास्त प्राधान्यही दिलं जात नाही. रविवारी थंड पाण्यानं केस धुतल्यास सर्दी, डोकेदुखी किंवा रोगप्रतिकारक शक्ती कमी होऊ शकते. त्यामुळे शक्यतो रविवारी केस धुणं टाळण्याचा सल्ला दिला जातो. या संबंधित सविस्तर माहितीचा संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आमच्या चॅनलवर पाहायला मिळेल.